आपण छान असे अपडेट्स जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. प्रेक्षकांनो, इथे आता जो काही अंबिकाचा फोटो आहे तो फोटो भिंतीला अडकवलेला असतो, पण तो फोटो इथे आता चुकून खाली पडतो. तो फोटो चुकून खाली पडल्याच्या नंतर मात्र जो काही अंबिकाचा नवरा वरद असतो त्याला थोडासा हाताला इथे लागलेला असतो आणि तेव्हा हा फोटो इथे कसा पडला, त्याची काच जी आहे ती इथे तुटलेली असते. तेव्हा वरदची काकू म्हणत असते की आता हा जो काही इथे झालेला प्रॉब्लेम आहे तो मात्र इथे ह्या पद्धतीने झालेला आहे आणि घरातला जो काही अपशकून आहे तो मात्र गेलेला आहे असं इथे ती बोलत असते. आणि ह्या जी काही काच तुटलेली आहे ह्याला आपण लवकरच दुरुस्त करून घेऊयात असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे जी काही मीरा आहे ती इथे शाळेतून घरी आलेली असते. तिला तिच्या आईची खूप आठवण येत असते. तिला तिच्या आईची खूप जास्त आठवण येत असताना मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ती एकाच गोष्टीचा इथे सतत विचार करत असते आणि तिला कोणाशीच न बोलता ती आता इथे तिच्या खोलीमध्ये निघून जाते. तिच्या खोलीमध्ये इथे ती निघून गेल्याच्या नंतर आता इथे प्रेक्षकांनो सर्वजण म्हणत असतात की ठीक आहे, आपण आता तिला ह्या सर्व काही जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या इथे आपण तिला शिकूयात वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या गोष्टी इथे नाही व्हायला पाहिजे वगैरे वगैरे इथे आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आणि आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला जी काही मीरा आहे, मीराने तिच्या बाबांसाठी इथे आता खूप छान असा इथे स्वयंपाक बनवलेला असतो आणि खूप छान असा स्वयंपाक वगैरे बनवल्याच्या नंतर मात्र आता
होणारे पहिले मावशी
आणि आता प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या मात्र मीरा आता इथे तिच्या बाबांसाठी इथे टिफिन घेऊन चाललेली असते आणि तिच्या बाबांसाठी इथे आता ती टिफिन घेऊन चाललेली असल्या कारणाने इथे आता तिची आई जी आहे ती खूपच जास्त इथे ओरडत असते आणि खूप जास्त इथे ओरडत असताना मात्र आता जी काही आपली आता इथे ही आहे मीरा आहे, मीरा मात्र तिच्याकडे कसलंच लक्ष देत नाही आणि तिच्याकडे कसलंच लक्ष न देता तिथून ती निघायला बघत असते आणि तिथून ती जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आता इथे प्रेक्षकांनो, ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे होत असताना जी काही मीरा आहे, मीराची आई एक गोष्ट इथे बोलत असते की आणि आता ह्या सर्व काही गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता इथे जी काही मीरा आहे, मीरा तरीसुद्धा इकडे तिच्या बाबांसाठी डब्बा घेऊन निघालेली असते. तेव्हा आता रस्त्यामध्येच देवीची जी काही पालखी आहे ती पालखी इथे निघालेली असते आणि देवीची पालखी इकडे निघाल्याच्या नंतर आता जे काही इथे मीराचे बाबा आहेत ते बाबा इथे येताना दिसत असतात आणि मीराचे बाबा इथे येताना तिला दिसल्याच्या नंतर आता इथे मात्र जी काही मीरा आहे, जी काही इथे पालखीसोबतचे लोक आहेत ते मात्र इथे त्यांना वेळ समजून त्यांच्यावर हात उचलण्याचं काम करत असतात आणि त्यांच्यावरती हात उचलण्याचं इथे काम केल्याच्या नंतर मात्र जी काही मीरा आहे, मीरा तो मार इथे स्वतःच्या अंगावरती घेत असते आणि मीराने तो मार इथे स्वतःच्या अंगावरती घेतल्याच्या नंतर आता इथे जे काही तिचे बाबा आहे ती त्यांना वाचवण्याचं काम करत असते. त्यांना इथे वाचवण्याचं काम केल्याच्या नंतर आता इथे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते प्रेक्षकांनो की काही जरी झालं तरीसुद्धा इथे मीरा बोलत असते, तुम्ही ह्या दगडाची पूजा करता आणि इथे जे काही माणसामध्ये लोक आहेत किंवा माणूस आहे त्यांच्यावर तुम्ही हात उचलता, ही कुठली तुम्ही पूजा करता आणि ह्या सर्व काही गोष्टी तुम्ही ह्या पद्धतीने कशा काय करू शकता असे इथे ती बोलते. तिने आता ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा मात्र प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही मीरा आहे, मीरा त्या सर्वांना इथे ह्या गोष्टी इथे समजावून सांगण्याचं काम करत असते आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे समजावून सांगण्याचं काम केल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली मीरा आहे, मीरा तिच्या बाबांना घेऊन तिथून बाजूला निघून जाण्याचं काम करत असते. तिच्या बाबांना बाजूला घेऊन गेल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही तिचे बाबा आहे, तिचे बाबा एका गोष्टीचा विचार करत असतात की आता इथे हा सर्व काही जो प्रकार आहे तो काय आहे आणि त्याचबरोबर इथे आता ह्या पद्धतीने इथे नाही होऊ शकत वगैरे वगैरे असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आणि त्याचबरोबर आता इथे प्रेक्षकांनो ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे या पद्धतीने झालेल्या असल्या कारणाने आता इथे जी काही मीरा आहे तिच्या डोक्याला मार लागलेला असतो आणि तिच्या डोक्याला मार लागलेला असल्या कारणाने इथे आता तिचे बाबा एका गोष्टीचा इथे विचार करतात आणि पटकन ते धावतच जातात आणि पटकन धावत गेल्याच्या नंतर तिच्या डोक्यावरती इथे आता ते झाडपाल्याचं औषध आणून लावण्याचं काम करत असतात. तर आता इकडे मात्र जी काही अंबिकाची फ्रेम तुटलेली असते ती अंबिकाची फ्रेम इथे तुटल्याच्या नंतर तिला दुरुस्त करण्याऐवजी किंवा तिला व्यवस्थित करण्याऐवजी इथे मात्र जी काही आलेली जी तिथे मुलगी असते ती मात्र इथे ती फ्रेम ती बोलत असते मी दुरुस्त करते आणि त्याचबरोबर मी दुरुस्त करते असं बोलल्याच्या नंतर इथे आता तुम्हाला ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या मात्र आता ती ती फ्रेम बाहेर घेऊन जाते आणि तिनं ती फ्रेम बाहेर घेऊन गेल्याच्या नंतर आता इथे त्या फ्रेमवरती ते केरोसिन ओतत असते आणि केरोसिन ओतून ती फ्रेम इथे ती जाळून टाकण्याचं काम करत असते. आता मात्र इकडे जी काही मंजू आहे तिला मात्र इथे तिच्या मुलाची ही अवस्था आता बघवत नसते. आता लवकरच अंबिकाचं जे काही वर्षश्राद्ध आहे ते इथे होणार असतं. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप सुंदर असा आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता अंबिकाचं वर्षश्राद्ध जे आहे किंवा श्राद्ध आहे ते निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी जी काही मंजू आहे ती मात्र प्रयत्न करणार असते. पण आता इथे जो काही वरद आहे त्याच्या मनातून काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही अंबिका आहे तिचे विचार मात्र इथे जाता जात नसतात. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबत डेली मालिकांचे रिव्ह्यू ते पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आपलं Mira's Voice channel subscribe करा, कारण आता इथे मीरा आणि वरद हे दोघंसुद्धा एकत्र येतील का आणि त्याचबरोबर मीरा इथे अंबिकाच्या मुलीची जबाबदारी कशा पद्धतीने पार पाडेल हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त रंजक आणि इंटरेस्टिंग असणार आहे. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Tula Japnar aahe ह्या मालिकेचे रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.